निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या दिल्लीतील नेत्यांचे महाराष्ट्रातील दौरे वाढलेले आहेत. भाजपचे वरिष्ठ नेते अमित शहा आज महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत. शहांच्या दौऱ्यात तीन जिल्ह्यात वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या दौऱ्यादरम्यान जागा वाटपाबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज तेलंगणाच्या दौऱ्यावर आहेत. मात्र तेलंगणाला जाण्याआधी मोदी नागपूर विमानतळावर येणार आहेत. नागपुरातील भाजपच्या पदाधिकाऱ्यांशी आणि कार्यकर्त्यांशी ते संवाद साधणार आहेत. uddhav thackeray आज मावळ दौऱ्यावर आहेत. मावळ मतदारसंघातील पनवेल, खालापूर आणि उरण या तीन विधानसभा मतदारसंघात ठाकरेंच्या तीन सभा होणार आहेत. या जनसंवाद दौऱ्यात महाविकास आघाडीतील नेत्यांची देखील उपस्थिती असणार आहे. ज्यांनी काँग्रेसला आयुष्यभर आपल्याला जवळ केलं नाही त्या राष्ट्रवादी, समाजवादी या सर्वांना सोबत घेऊन तुम्ही आम्हाला तडीपार करणार का, भगवा खाली उतरवणार आहेत का, असा सवाल gulabrao patil यांनी uddhav thackeray यांना केलाय. जळगाव शहरालगत असलेल्या खेडी शिवारातील भूखंडावर भव्य आणि सुसज्ज जिल्हा वारकरी भवन उभारण्यात येणार आहे. त्याचं भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते होणार आहे. यासाठी जागा सपाट करण्यासह मंडप उभारणीचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. लोकसेवा आयोगाकडून घेण्यात आलेल्या सरकारी वकील परीक्षेत पास झाल्यानंतर तब्बल आठ महिने होऊन देखील उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना नेमणुका देण्यात आल्या नाही आणि त्यामुळे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास ही बाब लक्षात आणून देण्यासाठी परीक्षार्थींनी त्यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. जळगावात मागील पाच दिवसांपासून सुरू असलेल्या महासंस्कृती महोत्सवाचा मोठ्या जल्लोषात समारोप करण्यात आला आणि या समारोपाच्या कार्यक्रमाला सैराट चित्रपटातील प्रमुख नायिका रिंकू राजगुरू हिनं विशेष उपस्थिती लावली. जळगावकरांनी देखील रिंकूला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. सांगलीतील महासंस्कृती महोत्सवात वैशाली सामंत यांच्या लाईव्ह कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी वैशाली सामंत यांच्या गाण्यांनी हजारो सांगलीकर रसिक मंत्रमुग्ध झाले. गवळण सादर केल्यानंतर टाळ्यांच्या गजरात सांगलीकरांनी दाद दिली. रत्नागिरी जिल्ह्यातील पारंपरिक आडे, उटंबर, केळशी आणि बुरोंडी या बंदरातील मासेमारी करणाऱ्या बोटी किनाऱ्यावर आलेल्या आहेत. समुद्रात काही दिवसांपासून निर्माण झालेल्या वादळ सदृश परिस्थितीमुळे मासेमारी व्यवसायावर परिणाम होताना दिसतोय आणि याचा आर्थिक फटका मच्छीमार समाजाला बसतोय. जरांगे पाटील आज सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असणार आहेत. वैराग येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात समाज बांधवांशी ते संवाद साधतील. त्यानंतर सकाळी अकरा वाजता मोहोळ येथील मंगल कार्यालयामध्ये मराठा बांधवांसोबत संवाद बैठक होणार आहे. बैठकीनंतर मनोज जरांगे यांची मोहोळमध्ये पत्रकार परिषद होईल. धाराशिव जिल्ह्यामध्ये पाणी टंचाईचं गडद संकट घोंगावतं. एकशे अठ्ठ्याण्णव विहिरींनी तळ गाठल्यानं पाच ठिकाणी टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. भूम तालुक्यातील गावांना देखील टँकरनं पाणी पुरवठा केला जातो आणि त्यामुळे पाणी काटकसरीनं वापरा असं आवाहन करण्यात आलंय.
चंद्रपुरात होणाऱ्या ताडोबा महोत्सवाच्या अखेरच्या दिवशी पहिला महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. साक्री तालुक्यातील बारीपाडा येथील चैत्राम पवार यांना यांनी या पुरस्काराचा मान पटकावलेला आहे. वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. चंद्रपुरातील ताडोबा महोत्सवाचा समारोप गंगा बॅले डान्सनं झालेला आहे आणि जलजीवन, जंगल, नद्या वाचवण्याचा सामान्य नागरिकांना संदेश देत प्रसिद्ध अभिनेत्री हेमा मालिनी यांनी बॅले डान्सच्या माध्यमातून परिणामकारक पद्धतीनं मांडलेला आहे. कल्याणमध्ये शासन आपल्या दारी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांवर हल्लाबोल केला. आम्ही बांधावर जाऊन अश्रू पुसतो, मगरीचे अश्रू ढाळत नाही असं मुख्यमंत्री म्हटलेत. आम्ही घरात बसून कारभार करत नाही असं म्हणत त्यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला. उद्धव ठाकरेंनी भाजपवर टीकास्त्र डागलंय. भाजपचं तोडा फोडा असं राजकारण आहे, त्यामुळे त्यांच्यावर सध्या सगळेच नाराज आहेत. यावेळी निवडणुकांमध्ये भाजपनं ईव्हीएम मशीनचा घोटाळा करून निवडणूक जिंकली तर मोठा असंतोष निर्माण होईल असंही उद्धव ठाकरे म्हटले. जिंकलो तर ईव्हीएम चांगलं, पण पराभव झाला तर मात्र ईव्हीएम वाईट हे विरोधकांचं धोरण आहे. येत्या निवडणुकीमध्ये दारुण पराभव होणार असल्यानं त्यांनी आधीच ईव्हीएम बद्दल नकारात्मक बोलणं सुरू केलंय अशा शब्दात devendra fadnavis यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला. भाजपनं जाहीर केलेल्या पहिल्या उमेदवार यादीवरून उद्धव ठाकरेंनी भाजपवर निशाणा साधलेला आहे. भाजपच्या पहिल्या उमेदवारीच्या यादीत नितीन गडकरींचं नाही, पण घोटाळ्याचे आरोप असलेल्या कृपाशंकरांचं नाव आहे असं म्हणत ठाकरेंनी टीकास्त्र डागले. जौनपूरमधून लोकसभेची उमेदवारी घोषित झाल्यानंतर महाराष्ट्राचे माजी गृहराज्यमंत्री कृपाशंकर सिंह यांनी उपमुख्यमंत्री फडणवीस यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी ॲडव्होकेट अखिलेश चौबे आणि उद्योगपती विजय यादव हे देखील उपस्थित होते. पुणे दौरा सोडून मनसे अध्यक्ष राज ठाकरे तडकाफडकी मुंबईकडे रवाना झाले. पुण्यामध्ये विभाग प्रमुख आणि पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. मात्र या बैठकीला पदाधिकारी उशिरा पोहोचल्यानं राज ठाकरेंचा राग अनावर झाला आणि ते थेट माघारी परतले. येत्या आठ मार्चला राज ठाकरे नाशिक दौऱ्यावर आहेत. नाशिकमध्ये मनसेच्या वर्धापन दिनानिमित्त विशेष कार्यक्रम होणार आहे. यावेळी राज ठाकरे कार्यकर्त्यांशी संवाद साधतील. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते ajit pawar त्यांचे स्वीय सहाय्यक संजय खोडके आणि आमदार सुलभा खोडके यांच्या मुलाच्या लग्नानिमित्तानं अमरावतीमध्ये दौऱ्यावर होते. यावेळी ajit pawar आणि बच्चू कडू यांची भेट झाली. हस्तांदोलन झालं, मात्र ajit pawar काहीही न बोलता निघून गेले.
हाती झेंडा घेतला म्हणजे भाजपच होतो असं नाही, नवनीत राणा यांचं अंतर्मन भाजपचंच असल्याचं बच्चू कडू यांनी म्हटलं. भाजपा आता राणांचा युवा स्वाभिमान पक्ष संपवणार आहे अशी टीका त्यांनी केली. चंद्रपुरात सुरू असलेल्या ताडोबा फेस्टिव्हलचा अभिनेत्री हेमा मालिनी यांच्या गंगा बॅले नृत्य कार्यक्रमानं समारोप झाला. यावेळी बोलताना तिकीट दिल्याबद्दल हेमा मालिनी यांनी भाजपचे आभार मानले. तसंच मंत्रिपद मिळाल्यास सांस्कृतिक मंत्रालय मिळावं अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली. बीडच्या परळी शहरात पासष्ट कोटी रुपये खर्च करून राष्ट्रीय दर्जाचं क्रिकेट स्टेडियम बनवण्याची घोषणा राज्याचे कृषी मंत्री, बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी केली आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी निधी मंजूर केल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. विधानसभा निवडणुकीआधी भूमिपूजन होईल असं देखील ते म्हटले. शिरूर लोकसभेसाठी महायुतीकडून कुणाला उमेदवारी मिळणार याची चर्चा सुरू असतानाच शिवसेनेचे माजी खासदार, शिंदे गटाचे नेते शिवाजी आढळराव पाटील आणि राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांचा एकाच गाडीत बसून प्रवास केल्यानं मतदारसंघात चर्चेला उधाण आलेलं आहे. आढळराव पाटील हे ajit pawar यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून शिरूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवतील अशी चर्चा रंगली आहे. मी सतरा दिवस उपोषण केलं, तुम्ही फक्त नऊ दिवस उपोषण करून दाखवा असं आव्हान मनोज जरांगे यांनी छगन भुजबळ यांना दिलेलं आहे. devendra fadnavis सध्या मुलाच्या आत्याप्रमाणे पोलिसांचे कान भरत असल्याचा टोला त्यांनी लगावलाय. आणखी पाच ते सहा दिवस मी शांत बसणार, त्यानंतर अंतरवाली सराटीमध्ये मराठ्यांना घेऊन मोठी सभा घेणार असल्याचं त्यांनी म्हटलं. मनोज जरांगेंचा घात कोण करेल? एका क्षणात तो हॉस्पिटलमध्ये असतो तर दुसऱ्या क्षणी अंतरवाली सराटीला असतो. त्याचं नाटक समाजाला आणि राज्यकर्त्यांना लक्षात आल्याची टीका छगन भुजबळ यांनी केली आहे. कल्याण तळोजा मेट्रो मार्गाचं मुख्यमंत्री शिंदेंच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. कल्याण डोंबिवली आणि आजूबाजूच्या गावांची लोकसंख्या लक्षात घेऊन राज्य शासनानं मेट्रो मार्ग पाच तयार करण्याचा निर्णय घेतलाय. डोंबिवली मार्गे हा मेट्रो मार्ग जाणार आहे आणि त्यामुळे कल्याण डोंबिवली बरोबर आजूबाजूच्या सत्तावीस गावांना याचा फायदा होणार आहे. अंबरनाथमध्ये डॉक्टर shrikant shinde फाउंडेशनच्या वतीनं शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं. या फेस्टिवलला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महंत गोविंदगिरी महाराज यांनी हजेरी लावली. यावेळी शिवमंदिर परिसर विकास प्रकल्पाचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महंत गोविंदगिरी महाराज यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. कुर्ला पूर्व येथील कुरेश नगर येथील मिल ग्राउंडला भीषण आग लागली. कचराकुंडीला आग लागल्याची माहिती मिळाली. नांदेड शहरातील काही भागात आज संध्याकाळी भूकंप सदृश्य माफ करा नांदेड शहरातील काही भागात काल संध्याकाळी भूकंप सदृश्य सौम्य धक्का जाणवला. शहरातील विवेकनगर, श्रीनगर आणि शिवाजीनगर भागात हे सौम्य धक्के जाणवले. या धक्क्याची तीव्रता एक पूर्णांक पाच रिश्टर स्केल इतकी होती.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अहमदनगर उपकेंद्राच्या नूतन इमारतीचं पालकमंत्री radhakrishna vikhe patil यांच्या हस्ते उद्घाटन झालं. या विद्यापीठामध्ये विविध जागतिक दर्जाचे कोर्सेस विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. पालघरच्या मोठी कुडणमध्ये एका माथेफिरूनं दोन वृद्ध भावांची धारदार शस्त्रानं वार करून निर्घृण हत्या केल्याची घटना दोन दिवसांपूर्वी समोर आली होती आणि या आरोपीला अवघ्या काही तासातच स्थानिकांच्या मदतीनं पालघर पोलिसांनी अटक केली आहे. धुळ्याच्या शिरपूर तालुक्यातल्या आसरापाणी शिवारात गांजाची शेती केल्याप्रकरणी पोलिसांनी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केलाय. बाजरीच्या शेताआड गांजाची शेती होत असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर ड्रोनच्या मदतीनं पोलिसांनी या शेतीचा छडा लावला. एक कोटी पस्तीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं राज्यव्यापी कापूस सोयाबीन परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. बीडच्या माजलगाव शहरात सात मार्च रोजी ही परिषद संपन्न होणार आहे. शेतमालाला हमीभाव, सोयाबीनला आठ हजार आणि कापसाला बारा हजार भाव द्या अशी मागणी करण्यात येते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सोमवारी जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांच्या हस्ते विविध विकास कामांचं लोकार्पण होणार आहे. शहरातील जिल्हास्तरीय वारकरी भवनाचं शिंदेंच्या हस्ते भूमिपूजन होणार आहे आणि त्यासाठी वारकरी भवनासाठी प्रस्तावित जागा सपाटीकरणासह मंडप उभारणीचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. जळगाव जिल्ह्यातील एकशे दोन रुग्णालयांमध्ये नवीन यंत्रसामग्रीचं पालकमंत्री gulabrao patil यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. जळगावातील अल्पबचत भवनात हा कार्यक्रम पार पडला. खामगाव जालना रेल्वे मार्गासाठी राज्याचा पन्नास टक्के हिस्सा अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जाहीर करण्यात आलाय. गेल्या कित्येक वर्षांपासून ही मागणी करण्यात येत होती. खासदार प्रतापराव जाधव यांच्या पाठपुराव्याला यश आलंय. परळी येथील नाथ प्रतिष्ठान आयोजित नामदार चषक day night tennis ball cricket स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा पार पडला. यावेळी क्रिकेटर युवराज सिंग आणि झहीर खान उपस्थित होते. आणि आता एक सविस्तर.